नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले Krushi Ghatak या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा. तर बघा आजचा व्हिडिओ, पहिला प्रश्न पहा, नारळाची कोणती जात कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केली आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि प्रश्न विचारलेला तुम्हाला की नारळाची कोणती जात कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे. बघा काय आहे, चार पर्याय तुम्ही वाचून घ्या. आनंद आहे, सिंगापुरी आहे, प्रताप आहे आणि बाणावली. यापैकी आपण काय करू, प्रश्न खूप सोपा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून हा प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रश्न एकदम सोपा आहे, म्हणजे कोणाचीच याचं उत्तर चुकणार नाही. यामधून तुमच्यापैकी कोणाचंही उत्तर चुकणार नाही. यापैकी बघा तुम्हाला सांगतो, आपण काय करू, एक एक कन्सेप्ट समजून घेऊया. आता यापैकी जो शेवटचा कन्सेप्ट बाणावली जात, ही बाणावली जाते ना, ही कशी उंच वाढणारी जाते. नारळाची बाणावली जी जाते ही कशी आहे, उंच वाढणारी आहे. आणि हिची जी फुलं आहेत, कोणते मादी फुलं, ही फक्त कशासाठी उपयोगात येतात, तरी संकरासाठी उपयोगात आणली जातात. आणि याच्यामध्ये 72%, किती 72% काय आहे, तेलाचं प्रमाण आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना वही आणि पेन तुमच्याजवळ असू द्या, कारण मी जे पॉईंट सांगतो हे IMP आहेत आणि ते काय करा, नोट डाऊन करत चला. ही जी बाणावली जाते हिच्यामध्ये तेलाचं प्रमाण जर विचारलं तर किती टक्के, 72%. आता ही जी त्याच्यानंतरची जाते कोणती, प्रताप. प्रताप ही कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत येणारं जे भाट्ये नारळ संशोधन केंद्र आहे त्यांनी काय केलेली, तयार केलेली जात आहे. आणि हेच आपल्या काय प्रश्नाचं उत्तर असणार आहे. भाट्ये नारळ संशोधन केंद्र लक्षात असू दे, त्यांनी ही जात काय केलेली आहे, तयार केलेली आहे. आणि हिच्यामध्ये जर तेलाचं प्रमाण तुम्हाला विचारलं तर किती असेल, तर हिच्यामध्ये 68% तेलाचं प्रमाण आहे. म्हणजे बाणावली जातीमधून विकसित केलेली प्रताप नावाची जात आहे, हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे बघा. मग त्याच्यानंतर जी सिंगापुरी आहे, सिंगापुरी ही कोणती जाते, ही ठेंगणी जाते, म्हणजे बुटकी आहे. ही काय होती, तिथले तिथं थोडीशीच वाढती आणि लगेच तिला फळं लागतात. तुम्हाला हे माहिती आहे का, काळी कोठी माहिती आहे का तुम्हाला? काळी कोठी कशाला म्हणतात? ही जी आहे ना काळी कोठी, ही तिची जात आहे बघा. आणि ती कशासाठी उपयोगात आहे किंवा कशासाठी प्रसिद्ध आहे काळी कोठी? आपण शाळे म्हणतो, शाळे, मग शाळेसाठी प्रसिद्ध आहे पहा. कारण हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. हे तुमच्या वाचनातून गेलेलं नसेल, परंतु हे मी तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न तसाच आहे बघा, टरबुजाची कोणती जात बिनबियाची आहे?
IMP प्रश्न आहे, टरबुजाची कोणती जात आहे की जी तिच्यामध्ये बिया येत नाही, अशी बिनबियाची जात कोणती? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. पुसा बेदाना आहे, शुगर बेबी आहे, आरका ज्योती आहे आणि आरका माणिक आहे. यापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे? टरबुजाची कोणती जात बिनबियाची आहे? बघा, इथं तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं, पण कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. कशात कन्फ्युजन होईल तुमचं? टरबूज आणि खरबूज. टरबूज आणि खरबूज म्हटलं की तुमचं कन्फ्युजन होतं, ते होऊ द्यायचं नाही. खरबुजाची कोणती जात आहे, फक्त आपल्याला काय पाहिजे? मग याचं उत्तर काय येईल? टरबुजाची कोणती जात बिनबियाची आहे? बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, पुसा बेदाना. काय आहे? पुसा बेदाना. पुढचा प्रश्न आपण बघूया. आवळ्याच्या अभिवृद्धीची प्रचलित पद्धत कोणती? आवळ्याची अभिवृद्धी, आता प्रत्येकाच्या अभिवृद्धीवर मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेली, तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज पाहत असाल तर तुम्हाला ते कळन. आवळ्याची अभिवृद्धी कशाने करावी, बोराची कशाने करावी, आंब्याची कशाने करावी, चिकूची कशाने करावी, जांबाची कशा, हे सगळ्या मी काय केलेलं आहे आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला टाकलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला प्रश्न आलेला आहे की आवळ्याच्या अभिवृद्धीची प्रचलित पद्धत कोणती? बघा, गुटी कलम, दाब कलम, फाटे कलम, डोळा भरणे. हे जे फळ आहे ते सर्वांना परिचयाचं. आवळा कोणाला माहीत नाही? आवळा सर्वांना माहिती आहे. मग आवळ्याच्या अभिवृद्धी कोणत्या कलमानुसार केली जाते? तर बघा, एक तर काय डोळे भरून, काय आवळ्याची जी अभिवृद्धी कशाने केली जाते? एक तर डोळे भरून, नाहीतर दुसरं काय मृदुकाष्ठ कलम. लक्षात आलं तुमच्या? आवळ्याची अभिवृद्धी कशाने केली जाते? मृदुकाष्ठ कलम किंवा डोळे भरून. आता तुम्हाला आवळ्याची लागवड करायची, मग आवळे हे फळपीक कसं आहे? कोरडवाहू जमिनीत येणारं फळपीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे. मग याची लागवड कोण्या पद्धतीने करावी असा जर प्रश्न आला तर 7 बाय 7 किंवा 10 बाय 10 मीटरवरती काय करावं लागेल, याची लागवड करावी लागते. त्यानंतर तुम्हाला पुढला प्रश्न येऊ शकतो की आवळ्याच्या कोणकोणत्या जाती आहेत, तर तेही तुम्ही लक्षात ठेवा. कृष्णा आहे, कांचन आहे, चिकाई आहे, त्यानंतर हाती झुले, नरेंद्र 1 आहे, नरेंद्र 2 आहे, नरेंद्र 3 आहे. या काय आहे? आवळ्याच्या जाती आहे. IMP आहे, इकडं लक्ष द्या. काय तुम्हाला पुन्हा एक प्रश्न याच्यावर विचारला जाऊ शकतो. काय प्रश्न असू शकतो तो? बघा, आवळा प्लस हिरडा प्लस बेहडा या तिन्हीपासून तयार होणारा चूर्ण, याला काय म्हटलं जातं? त्रिफळा चूर्ण असं म्हटलं जातं. काय? त्रिफळा चूर्ण. पुन्हा प्रश्न उद्भवू शकतो की आवळ्याला थोडासा कडवटपणा कशामुळे येतो? कशामुळे येतो? जर उत्तर माहीत असेल तर पटपट कमेंटमध्ये देत चला, कारण IMP आहे. आवळ्याला थोडासा कडवटपणा कशामुळे येतो, कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर त्याचं नाव आहे बघा टॅनिन.
टॅनिन माहिती आहे ना तुम्हाला? टॅनिनमुळं काय आहे तर आवळ्याला थोडासा कडवटपणा येतो, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, योग्य वाटत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, कारण परीक्षेच्या दृष्टीने IMP आहे. बघा प्रश्न काय आहे आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंटमध्ये कळवत चला. भारतात बीटी कापसाच्या व्यापारी वाहनास संमती केव्हा देण्यात आली? भारतामध्ये बीटी वाहनाच्या कापसास व्यापारी वाहन आहे बरं, त्याला संमती केव्हा देण्यात आली? बघा पर्याय काय आहे, 2001, 2002, 2002 ते 3, 3 ते 4, 2004 ते 5. या चारपैकी तुम्हाला काय करायचं, योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न तुमच्यासमोर आहे, पर्याय तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला शोधायची. आता या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येणार नसेल तर मग तुमचं काही खरं नाही, कारण बीटी म्हणजे काय असंही येऊ शकतं. बीटी म्हणजे काय तर त्याला बॅचलर थ्युरिजेनेसिस असं आपण म्हणतो. काय बॅचलर थ्युरिजेनेसिस हा काय आहे, मातीमध्ये आढळणारा जीवाणू आहे. थ्युरिजेनेसिस काय आहे, मातीमध्ये आढळणारा जीवाणू आहे. मग या जीवाणूच्या शरीरातील एक जनुक वापरून बीटीची निर्मिती झालेली, लक्षात आलं? बघा क्राय1 AC बरोबर BT1 आणि क्राय1 AB बरोबर BT2. बोंडाळी माहिती आहे? बोंडाळी सर्वांना माहिती आहे ना, कापसावर असते बघा. कोणकोणत्या बोंडाळीचे प्रकार आहे? पाती बोंडाळी, हिरवी बोंडाळी, तपकिरी बोंडाळी, सेंद्री बोंडाळी. याच्या नियंत्रणासाठी हे वापरलं गेलं. आणि याची संमती आपल्याला कधी भेटली? पहिल्यांदा 2002 ते 2003. महाराष्ट्राची बियाण्याची राजधानी म्हणजे जालना. जालन्याची कोणती कंपनी? मैको. आणि अमेरिकेची कोणती कंपनी? मोसॅन्टो. त्या दोघांमध्ये काय झालं होतं? करार झाला होता आणि तिथून काय केलं होतं त्यांनी, याचा कार्यक्रमच चालू करून टाकला होता. मध्ये महाराष्ट्राचे कृषी विभागीय आयुक्त, त्यांचं नाव होतं उमाकांत दांगट, यांनी काय केलं, हे कोण होते? महाराष्ट्र कृषी विभागीय आयुक्त. यांनी 2011मध्ये काय झालेलं आहे, या मैको कंपनीला सील करून टाकलं होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळे व त्यांच्या जाती यांच्या जोड्या लावा असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. फळं दिलेले आणि त्यांच्या जाती दिलेले आणि त्यांच्या योग्य जोड्या तुम्हाला लावायच्या आहे. कारण काय, IBPS पॅटर्नमध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, म्हणून अशा पद्धतीचे आपण 4-2 प्रश्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेले, लक्षात घ्या महत्त्वाचे. टरबूज, खरबूज, कागदी लिंबू आणि स्ट्रॉबेरी या काय फळं आहे आणि त्यांच्या जाती पुढे दिलेले तुम्हाला. टरबूज, खरबूज, कागदी लिंबू, स्ट्रॉबेरी हे फळं आहे आणि ते कोणत्या जातीचे तुम्हाला ती जोडी लावायची. बघा चॅडलर आहे, साई शरबती, फुले शरबती, शुगर बेबी, पुसा शरबती. आता याच्यापैकी काय करायचं, योग्य जोड्या तुम्हाला लावायचे. बघा जोड्या कशा लागतील, कागदी लिंबू म्हटलं की काय येतं, साई सरबती, फुले शरबती. कागदी लिंबू म्हटलं तर काय येईल, साई सरबती, फुले शरबती. त्यानंतर स्ट्रॉबेरी म्हटलं की काय येईल, सँडलर. स्ट्रॉबेरी म्हटलं की सँडलर, त्यानंतर टरबूज म्हटलं की शुगर बेबी आणि खरबूज म्हटलं की पुसा शरबती. मग योग्य उत्तर काय येईल बा? खाली चार पर्याय तुम्हाला दिलेली, त्यापैकी योग्य उत्तर काय येईल याचं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बा पर्याय नंबर 4, 3 4 2 1 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? लाल रंग मिरचीला तिखटपणा. हे प्रश्न तुम्हाला बार बार परीक्षेमध्ये विचारले गेलेले आणि विचारू शकतात. बघा, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं राहून गेले असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण लाईकमुळं काय होतं, प्रोत्साहन येतं व्हिडिओ बनवण्यासाठी. मग टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, झांथोफिले, मेलॅनिने, लायकोपिने आणि सॅफ्रॉनिने. या चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. टोमॅटोला लाल रंग कशामुळे येतो? सर्वांनी याचं योग्य उत्तर द्या. प्रयत्न करत चला उत्तर देण्याची. लक्षात घ्या, टोमॅटोला लाल रंग लायकोपिनमुळे येतो. कशामुळे येतो? लायकोपिन. मिरचीला लाल रंग कशामुळे येतो? मिरचीला लाल रंग कशामुळे येतो? कॅप्सिथिन. त्यानंतर पुन्हा विचारू शकतात, मिरचीला तिखटपणा कॅप्सिसिनमुळे येतो. कशामुळे येतो मिरचीला तिखटपणा? कॅप्सिसिन. लक्षात ठेवा, मिरचीचं आणि टोमॅटोचं येऊ शकतं. सीन लागलं म्हणजे काय? तिखट, आणि पिन लागलं म्हणजे लाल रंग. हे लक्षात ठेवा, प्रत्येकामध्ये काही ना काही वेगळं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. मृदा रंगाचे प्रमाणीकृत वर्णन करण्यासाठी कोणते चार्ट्स वापरले जातात? मृदा रंगाचे प्रमाणीकृत वर्णन करण्यासाठी कोणते चार्ट्स वापरले जातात? चार्ट्स दिलेले तुम्हाला चार प्रकारे, Mercalli charts, Munisson charts, Munsell charts आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? कमेंटमध्ये देत चला, कारण तुमचे उत्तर आले म्हणजे मला समजतं तुमचा अभ्यास कसा चालू आहे. मृदा रंगाचे प्रमाणित वर्णन करण्यासाठी कोणते चार्ट्स वापरले जातात? पर्याय नंबर 3 काय उत्तर आहे? म्युनिसेल चार्ट्स. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. जमीन कोणत्या रंगाची आहे? म्हणजे काळ्या रंगाची आहे का पिवळ्या रंगाची आहे का लाल रंगाची आहे, हे ओळखण्यासाठी कोणता चार्ट्स वापरला जातो? म्युनिसेल चार्ट्स हे वापरलं जातं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, जोड्या लावा.
पहिल्या पद्धतीप्रमाणेच आहे. काय दिलेलं याच्यामध्ये? गाईच्या जाती आणि गाईचे प्रकार हे तुम्हाला दिलेले बघा. करण स्विस आहे, करण फ्रीज आहे, फ्रीजवाले आणि जरा शिंदी आहे, ह्या गाई आहे आणि त्याचे प्रकार बघा काय आहे. पुढे जर्सी प्लस लाल Sindhi, Sahiwal plus brown Swiss, Holstein Friesian plus Sahiwal आणि थारपारकर प्लस होस्टीन फ्रिजियन. योग्य उत्तर काय येईल? योग्य जोड्या लावायच्या आणि खाली तुम्हाला अबकडमध्ये उत्तर दिले त्यापैकी त्याच्यावर टिकमार्क करायची. हे कसं लक्षात ठेवायचं ते सांगतो मी तुम्हाला. आता कसं पाठ करायचं एकदम सोपं आहे, याला काही पाठ करायची गरज नाही आहे. वरचं जे करण स्विच आहे ना त्याच्यासाठी हे ब्राऊन स्विच आहे. काय त्याच्यासाठी काय आहे? ब्राऊन स्विच आहे. मधलं स्विच घेतलं इथं बघा, साहिवाल प्लस ब्राऊन स्विच. त्यानंतर पुढं काय करण फ्रीज घेतलं, मग त्याच्या पुढं काय यायला पाहिजे? होस्टीन फ्रिजियन येणार, म्हणजेच धारपारकर प्लस होस्टीन फ्रिजियन. त्यानंतर फ्रीजवाले म्हणजे होस्टीन फ्रीजवाल प्लस साहिवाल, म्हणजे साहिवालमधलं काय घेतलं तिथं वाल घेतलेलं आहे आणि होस्टीन फ्रीजमधलं फ्रीज घेतलं आहे. आता जरा शिंदी आहे बघा, जरा शिंदी म्हणजे काय? जर्सी प्लस लाल शिंदी म्हणजे जरा शिंदी. अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे. म्हणजे उत्तर काय येईल? ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर येईल. काय येईल? ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर येईल. मग कळलं का तुम्हाला? गाईच्या जातीमधला हा संकरित जाती आहे बरं का. गाईच्या जातीमधल्या ह्या संकरित जाती आहे, कारण दोन गाईचा संकर करून ह्या जाती तयार केलेल्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न त्याच पद्धतीने आहे, जोड्या लावा. काय दिलेलं आहे? म्हशीचे प्रकार दिलेले. वर काय पाहिलं आपण? गाईचे प्रकार पाहिले. या ठिकाणी म्हशीचे प्रकार हे मुर्रा, भादौरी, म्हैसाणा, निलीरावी आणि कोणत्या राज्यामध्ये त्यांची पैदास होती किंवा आढळतात हे तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि गुजरात. बघा हे काय म्हशीच्या जाती आहेत. बघा आता याच्यामध्ये काय आहे, ही मुर्रा आहे. मग मुर्रीचं एखाद्या वेळेस काय होतं, या मुर्रा म्हशीचे वैशिष्ट्यसुद्धा तुम्हाला विचारलं जातं, मग ते सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. काय वैशिष्ट्य हिचं मुर्रा म्हशीचं? हिचे शिंग असतात ना, हे शिंग वेडेवाकडे असतात, गोलाकार वेटोळाकार असतात. आणि ही कुठे आढळते तर उत्तर भारतात. म्हणजे उत्तर भारतात म्हणजे या जातीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हणजे ही कुठं हरियाणामध्ये, रोहतकमध्ये, जिंदमध्ये, पंजाबमधील नाफा या ठिकाणी आढळते. ही जी भादावरी आहे भादावरी आहे ना, ही उत्तर प्रदेशातील आग्रा या ठिकाणी आढळते. मध्य प्रदेशामध्ये ग्वाल्हेर जिल्ह्यामध्ये भादावरी तालुक्यामध्ये, उत्तर प्रदेशात भदावरी तालुका आहे, त्याच्यावरून तिचं नाव काय पडलेलं? भादावरी आहे. ही म्हैसाणा आहे ना, म्हैसाणा माहिती आहे का तुम्हाला? म्हैसाणा ही जी आहे ही सुरती आणि मुर्रा या जातीच्या संकरामधून बनलेली आहे. काय? म्हैसाणा कोणत्या? सुरती आणि मुर्रा या दोन्हीच्या संकरामधून तयार झालेली जात आहे. मेहसाणा ही गुजरातमधल्या मेहसाणा जिल्ह्यातील आहे. कुठं आढळते ती? गुजरातमधल्या मेहसाणा जिल्ह्यामध्ये. आणि ही नीली रावी ही कुठे आहे? हरियाणामध्ये. काय तुम्हाला माहिती आहे का, रावी नदीचं पाणी कसं आहे? निळं आहे. आणि रावी नदीचं पाणी निळं असल्यामुळे त्याला नीली रावी असं नाव पडलेलं आहे. मग याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. पर्याय नंबर 4 याचं उत्तर आहे काय? 3 1 4 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? जोड्या लावायचे. याच्यामध्ये काय दिलेले आहे? पिकं दिलेले आणि पिकाच्या जाती दिलेल्या आहे. बघा, याच्या तुम्हाला काय करायचं आहे? जोड्या लावायच्या आहे. ज्वारी, बाजरी, गहू, हळद आणि त्याच्या जाती काय आहे? कैलास, श्रद्धा, टेकूरपेठ आणि निळवा. याच्या योग्य जोड्या तुम्हाला लावायच्या आहे. बघा, हा प्रश्न आता तुम्हाला सांगायचंच झालं तर साईबाबाचा फोटो सर्वांनी पाहिलेला आहे. त्याच्या पाठीमागं दोन शब्द लिहिलेले असतं. बघा, साईबाबाच्या फोटोच्या पाठीमागं काय असतं? श्रद्धा आणि सबुरी. मग श्रद्धा सबुरी कोणची कशाची जाते? बाजरी म्हटलं की श्रद्धा आली, बरोबर आहे ना? बाजरी म्हटलं की श्रद्धा आली. आता याच्यामध्ये ही जी श्रद्धा आहे, तर हिला आपण काय म्हणतो? RHEBH 8609, RHEBH 8609. आणि दुसरी जी सबुरी आहे, सबुरी जी आहे ना, तिला आपण काय म्हणतो? 8924 म्हणतात. इथं जी ज्वारी आहे या ज्वारीला काय म्हणतो आपण? निळवा म्हणतो. बघा, निळवा. आणि निळवा ही जी जात कशासाठी प्रसिद्ध आहे? तर चाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि हा जो गहू आहे, मग गहू काय आहे? तर कैलास आहे. आणि त्यानंतर जी हळद आहे, मग राहिलेला पर्याय येतो कोणता? टेकूरपेठा. म्हणजे मग पहा त्याचं उत्तर काय येईल? हे जे चार पिकं तुम्हाला दिलेली, मी तुम्हाला त्याच्या जोड्या समजून सांगितल्या, तर मग या अ ब क ड पर्यायामध्ये त्याचं उत्तर काय येईल? त्याचं उत्तर येईल पर्याय नंबर 1, 4 2 1 3. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. मग कोणता उद्योग आहे की जो शेती आधारित आहे भारतातील, आणि कितव्या क्रमांकाचा? द्वितीय क्रमांकाचा. बघा, कापड उद्योग, साखर उद्योग, चहा उद्योग आणि ताग उद्योग, या चारपैकी तुम्हाला काय करायचं? योग्य उत्तर द्यायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचे, दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चाला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करून घ्या. त्यानंतर या व्हिडिओची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं growing students या नावानं, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये सर्व PDF भेटून जातील, त्यामध्ये सहभागी व्हायचं. आणि इथून पाठीमागचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर काय प्लेलिस्ट आहे आणि त्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिला क्लिक करायचं आणि पाठीमागचे सर्व IMP video पाहायचे. बघा, डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. आता यामध्ये बघा, हा जो 4 नंबरचा कन्सेप्ट आहे ताग उद्योग. ताग उद्योग कुठला आहे तर वेस्ट बंगालचा आहे. ताग उद्योग कुठला आहे? वेस्ट बंगालचा आहे. आणि 3 नंबरचा जो चहा उद्योग आहे तर हा चहा उद्योग कुठला आहे बघा, दार्जिलिंगचा. दार्जिलिंगचा चहा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामध्ये चहा होतो, सर्वात जास्त चहा कुठे होतो? अमरावतीमध्ये. अमरावतीमध्ये म्हणजे चिखलदऱ्याला पिकतो. आणि दार्जिलिंग कुठे आहे मग? वेस्ट बंगालमध्ये आहे. भारतात सर्वात जास्त चहा कुठे पिकतो हे तुम्हाला कळलं असेल. मग बघा आता कापड उद्योग पहा. कापड उद्योग हा जो आहे हा भारतातला सर्वात जुना उद्योग आहे, लक्षात ठेवा. आणि जुना असून शेती आधारित उद्योग आहे, कारण कापसापासून काय होतं, कापड बनवलं जातं. परंतु द्वितीय क्रमांकाचा उद्योग जर म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, कोणतं? साखर उद्योग. साखर ही ऊसापासून तयार केली जाते. मग जगातील 56% साखर ही ऊसापासून बनवली जाते. हाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जगातील 56% साखर ही कुठून? ऊसापासून बनवली जाते. आणि 44% साखर ही कशापासून बनवली जाते तर शुगर बीट यापासून बनवली जाते. लक्षात आलं तुमच्या? द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग कोणता आहे भारतातला? पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो? बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपिटेशनमध्ये आलेला आहे. मृदेला काळा रंग, मृदेला जांभळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो हे मी तुम्हाला काय केलेलं आहे, पाठीमागं सांगितलेलं आहे. आणि याचं उत्तर तुम्ही 100% द्यायला पाहिजे, तुम्हाला यायलाच पाहिजे. जमिनीला काळा रंग कशामुळे येतो? बघा 4 पर्याय आहे तुमच्यासमोर. टिटॅनी फेरस मॅग्नेसाईट आहे, टिटॅनी फेरस मॅग्नेटाईट आहे, कार्बनी फेरस मॅग्नेसाईट आहे आणि कार्बनी फेरस मॅग्नेटाईट आहे. या 4 पर्यायापैकी काय करा, योग्य उत्तर कमेंटमध्ये द्या की जमिनीला म्हणजे मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त झालेला आहे.
काळा रंग कशामुळे झाला बघा, योग्य उत्तर आहे त्याचं टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट, पर्याय नंबर 2. जमिनीला काळा रंग टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे येतो. आणि जमिनीला जांभळा रंग कशामुळे येतो हाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. मग कशामुळे येतो? ॲल्युमिनियम फॉस्फोराईडमुळे. कशामुळं? ॲल्युमिनियम फॉस्फोराईडमुळे येतो. जांभी जमीन असते ना, जांभी जमीन, तिच्यासाठी जर प्रश्न आला की जमिनीला जांभळा रंग कशामुळे येतो तर ॲल्युमिनियम फॉस्फोराईडमुळे येतो. या दोनच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या गटातील सर्व पिके हे दिवस तटस्थ पिके, डे न्यूट्रल पिके क्रॉप आहेत? बघा पर्याय तुम्हाला पिकाची नावं दिलेली, मका, भात, वाटाणा, गहू, रताळी, भात. त्यानंतर क आहे वाटाणा, कपाशी, गहू आणि ड आहे टोमॅटो, वाटाणा, कपाशी. त्याला उपपर्याय दिलेले खाली, त्याच्यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, योग्य उत्तर शोधायचं आहे. काय असेल योग्य उत्तर याचं? कोणत्या गटातील सर्व पिके ही दिवस तटस्थ पिके आहेत? याच्यामध्ये बघा हे काय म्हणतो, हे जे तटस्थ पिके म्हणजे पहा 24 तासाची रात्र आणि दिवस. आपण जर पाहिलं, आपण एका दिवसात 24 तास म्हणतो, पण काही वनस्पती अशी आहे की काही वनस्पतींना अंधार जास्त आवडतो तर काही वनस्पतींना सूर्यप्रकाश जास्त आवडतो, बरोबर आहे ना? मग याच्यावरून हे ठरलं जातं की ज्या वनस्पतींना 12 तासापेक्षा जास्त, लक्षात ठेवा काय, 12 तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश लागेल त्यांना आपण लॉंग डे प्रेमी असं म्हणतो किंवा त्यांनाच आपण दीर्घदिन प्रेमी म्हणतो. काय? दीर्घदिन प्रेमी म्हणतो. 12 तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश पाहिजे अशा पिकांना, किंवा जर 12 तासापेक्षा कमी सूर्यप्रकाश लागत असेल म्हणजेच काय, दिवस मोठा असेल आणि रात्र लहान असेल, आणि ज्यावेळेस दिवस छोटा असेल तेव्हा रात्र मोठी असेल, त्यावेळेस काय होईल, ज्या पिकांना 12 तासापेक्षा कमी सूर्यप्रकाश लागत असेल म्हणजे काय की दिवस मोठा असेल तर रात्र छोटी असणार आहे, पण दिवस ज्यावेळेस छोटा असेल त्यावेळेस काय, रात्र मोठी असणार आहे. मग त्यावेळेस काय होईल, जर रात्र मोठी असेल तर काही पिकांना ते मानवतो, त्यांना आपण काय म्हणतो, शॉर्ट डे वनस्पती म्हणतो. काय म्हणतो, लघुदिन प्रेमी वनस्पती असं आपण त्यांना म्हणू शकतो. मग याच्यामध्ये हा जो टोमॅटो आहे, टोमॅटो आहे ना, टोमॅटो हा तटस्थ असतो, म्हणजे यांना 12 तासाची रात्र आणि 12 तासाचा दिवस असेल तर याला मानवतो. मग याच्यामध्ये कपाशीला पण असंच आहे, म्हणजे यांना 12 तासाची रात्र आणि 12 तासाचा दिवस मानवतो, म्हणून याला आपण काय म्हणतो, डे न्यूट्रल क्रॉप असं म्हणतो किंवा यालाच तटस्थ पिके असं आपण म्हणायला लागतो. म्हणून याचं उत्तर काय आहे, फक्त ड. हे जे पर्याय दिलेले खाली 4, अ आणि ड, ब आणि क याच्यापैकी याचं उत्तर काय आहे? फक्त ड हे त्याचं उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ काय करा, शेअर करत चला IMPA परीक्षेच्या दृष्टीने. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.